कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तिलारी खोऱ्यात हत्ती पकड मोहीम राबवा तसंच ही मोहीम राबविल्यानंतर हत्ती पुन्हा येणार नाही यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करा या मागणीसाठी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच व शेतकऱ्यांनी दोडामार्ग वनविभाग कार्यालयासमोर शुक्रवारी सकाळी बेमुदत उपोषणास सुरुवात केली. पालकमंत्री नितेश राणे व आमदार दीपक केसरकर यांनी आश्वासन दिल्यानं रात्री उशिरा उपोषण मागे घेण्यात आलं. पाहूयात.
त्यांना आम्ही कर्नाटकमध्ये सुद्धा नेऊन आणतो. म्हणजे पुढे एखादी आपण ऍक्शन घेतल्यानंतर ती तुम्हाला सुद्धा मान्य पाहिजे, तुमच्या मनासारखं ते पाहिजे. आपण पूर्वी काय केलं की कन्झर्वेशन एरिया डिक्लेअर केला, तो तिलारीच्या मागच्या बाजूला आहे आणि त्याच्यामध्ये परत केंद्रीय विलेज आहे, त्याच्यामध्ये एकशे दहा एकर जमीन आहे. तर याच्यामध्ये काय करायचं, ते काय करतात कर्नाटकमध्ये ते एकदा तुम्ही बघून या आणि त्यांनाच आपण परत मिटिंगच्या वेळेला बोलू. म्हणजे पालकमंत्री साहेब असणार, वनमंत्री साहेब असणार, असणार त्यांच्या प्रतिनिधी. कर्नाटक सरकारने ते आपल्याकडे घेतले पाहिजे, नाही घेतले तर अडचण निर्माण होईल. नाही घेतले तर मग आपल्याला आपल्या राज्यामध्ये त्यांची व्यवस्था करायची, ती कशी करायची तर तुम्ही एकदा बघून या. कसलं म्हणजे तुमच्या मनासारखं आपल्याला निर्णय घ्यायचा. आणि माझी विनंती आहे की हे उपोषण आजच सोडावं, कारण मगाशी मी डॉक्टरांशी चर्चा केली, तुम्ही जर जास्त काळ उपोषण केलं तर किडनीवर परिणाम होण्याची शक्यता असते आणि किडनी एकदा फेल झाली पुन्हा त्याच्यामध्ये काही म्हणजे आपलं जीवन सुधारणं एवढंच महत्वाचं आहे.
राज्य म्हणा कोकणातील शेतकरी माझी दरवर्षी आता नुकसान काही येत नाही म्हणून मी सांगत नाही. बाहेर मी सांगतो तीन वर्ष आमचं म्हणणं काय आहे? निदान शेतकऱ्यांचं आम्ही काय म्हणतो, जे देतात ते देत आहेत, पण तुम्ही एक दिवशी तरी कोणतरी आला असताना बघून गेला तर आमच्या मला समाधान होतं.
बरोबर आहे, पण ते तुम्ही मांडायला पाहिजे होती. त्या त्यावेळी मांडायची असते. या हे कोण हे व्यासपीठ नाही आहे.
भाई तीन वर्षात मी सांगतोय, मागचं सांगत नाही, तीन वर्षात सांगतो.
तुम्ही जे काय रिपोर्ट वगैरे आहे तो आम्ही स्वतः वाचून बघू आणि रिपोर्ट पूर्ण झाल्यानंतर आपली मीटिंग लावू. त्याच्यापूर्वी आम्हाला जी काय प्राथमिक चर्चा करायची ती आम्ही मंत्री महोदयांशी करू आणि तोपर्यंत त्यांना जे काय उपाययोजना सांगितलेली आहे ती उद्यापासून सुरू होईल.
महाराष्ट्रातील तळ कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो हत्ती उपद्रव आहे त्याबाबत दोडामार्ग तालुक्यातील सगळ्या सरपंचांनी एकत्र येऊन एक आंदोलन छेडलेलं होतं. आज या आंदोलनाचा दुसऱ्या दिवशी या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे. स्वतः माझ्या समेत या ठिकाणी या भागाचे आमदार आणि माजी मंत्री सन्माननीय दीपकभाई आहेत, त्याचबरोबर मनीषजी आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत. या सगळ्या मंडळींनी या सरपंचांशी सविस्तर चर्चा केलेली आहे. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. या पूर्ण कोल्हापूर विभागाचे सी सी एफ, इथले डी सी एफ, या सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत या आंदोलनकर्त्याशी चर्चा केली. आपण थेट जाणून घेऊया. साहेब, काय नेमकं आश्वासन दिलं, कशा पद्धतीने चर्चा झाली आणि या प्रश्नावर आपण कशा पद्धतीने तोडगा काढला?
आंदोलनकर्त्यांची मुख्य मागणी ही हत्ती पकड मोहिमेची आहे, परंतु हत्ती पकडल्यानंतर त्याची कशा रीतीने व्यवस्था कर्नाटकामध्ये केली जाते हे सुद्धा इथल्या सरपंचांना ज्ञात व्हावं म्हणून सोमवारी दहा सरपंच व शेतकरी यांचा एक ग्रुप कर्नाटकमध्ये जाऊन येईल आणि तिथं होत असल्यासारख्या उपाययोजना इथं जर चालत असेल तर त्याच्यावर ते बोलतील, अन्यथा दुसरी काय इलाज करायचा याच्याबद्दल आम्ही मंत्री महोदयांशी चर्चा करून त्याबाबत योग्य तो निर्णय करू. परंतु निर्णय घेत असताना तो लोकांना मान्य पाहिजे, त्याच्यामुळे हा दौरा लगेच होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पंधरा गावं हत्तीबाधित आहेत, त्या ठिकाणी एक्स्ट्रा व्हेकल्स देण्याच्या संदर्भात सी सी एफ साहेबांची चर्चा झालेली आहे. दुसरं म्हणजे स्थानिक लोकांना फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत त्या ठिकाणी कामावर घेतलं जातं, त्यांचा इन्शुरन्स करणं, त्यांच्या सिक्युरिटीची काळजी घेणं याच्या संदर्भात चर्चा झालेली आहे. आणि पालकमंत्री महोदय स्वतः आंदोलनकर्त्यांशी सुद्धा बोललेले आहेत, वनमंत्र्यांशी बोललेले आहेत, मी सुद्धा वनमंत्र्यांशी बोललेलो आहोत. त्याच्यामुळे हे सगळं करत असताना लोकांना विश्वासात घेऊन ही मोहीम राबवली जाईल आणि जोपर्यंत मोहीम राबवली जात नाही तोपर्यंत या गावांना अतिरिक्त लाईट्स या देण्याची आम्ही व्यवस्था करतोय, जेणेकरून एम एस सी बी बोलून लवकरात लवकर आम्ही त्या लाईट लावून घेतो. आणि जशा वन खात्याच्या कर्मचाऱ्यांकडे ज्या दर्जाच्या टॉर्चेस असतात त्या दर्जाच्या टॉर्चेसचा त्यांनी प्रत्येक गावामध्ये देण्याची मागणी केली आहे. आणि त्याच्यामुळे तोपर्यंत तरी लोकांची सुरक्षितता राहील. आणि फक्त हत्ती आहेत असं नाही तर आपण इथं सुद्धा एक हत्ती आता गेलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकणाची लक्षात घेता पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होतं, जर ऊसाची मोडतोड केली तर दुसऱ्या वर्षी ऊसाचं पुन्हा पीक येतं, पण आपल्याकडच्या एका झाडाचं जर नुकसान झालं तर पुढची दहा बारा वर्ष त्याला उत्पन्नापासून वंचित व्हायला लागतं. बारा वर्षानंतर पुन्हा ते झाड मोठं होणार, त्यावेळेला ते त्याला पीक मिळणार. आणि त्याच्यामुळे तिथले प्रश्न इथले प्रश्न वेगवेगळे आहेत. इथली भौगोलिक परिस्थिती लक्षात घेऊन आवश्यक ते निर्णय घेतले जातील आणि हे निर्णय घेत असताना वनमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय आणि इथून जाणारे प्रतिनिधी सगळ्यांची चर्चा करून हा निर्णय.
नक्कीच या ठिकाणी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. साहेब, जसं केसरकर साहेबांनी सांगितले ही मोहीम कशी चालणार आणि ह्याच्या पुढची प्रक्रिया सगळी कशी चालणार, पण अधिकाऱ्यांकडनं ज्या पद्धतीने ॲट्रॉसिटी रोज व्हायला पाहिजे ती होत नाही. लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांचा हा जो प्रश्न आहे हा तातडीने सुटावा यासाठी आपली भूमिका कशी आहे?
आणि गेली वीस बावीस वर्ष ज्या प्रश्नावर संपूर्ण सिंधुदुर्गातली नेते मंडळी असेल किंवा बाकी सगळी मंडळी आपण थोडीशी खूप भावनिक प्रश्न आहे आणि हा केवळ तो चार आणि पाच गावांचा नाही तर पूर्ण जिल्ह्याला खरं तर तो त्रासदायक असा सगळा विषय आहे. लोकांची मागणी हत्ती पकड मोहिमेची आहे, जसं आता भाईनी सांगितलं तसं त्यातल्या ज्या काही पुढच्या स्टेप असतील, सन्माननीय पालकमंत्री आणि दीपकभाई दोघंही या विषयामध्ये फार गांभीर्यतेने विचार करतायत. आज दुपारपासून खरं तर या सगळ्या विषयाची आमच्या सुधीर दळवींनी दुपारीच पालकमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी हा विषय सांगितलेला. त्यानंतर आम्ही भेट दिली, भाईने भेट दिली. त्यामुळे मला विश्वास आहे की या सगळ्या पद्धतीमध्ये जो आत्ता मार्ग आपण काढलेला आहे की हत्ती पकड मोहिमेसाठी आपण त्या कर्नाटकात जाऊन तिथला अभ्यास करणं आणि त्या सगळ्या लोकांबरोबर जाऊन येणं आणि एक काहीतरी ठोस असं काहीतरी उपाययोजना खरं तर सी सी एफ साहेब आणि या सगळ्यांनी केली पाहिजे. कारण ही जोपर्यंत एक ॲक्शन प्लॅन जर काही आपण सरकार पुढे ठेवत नाही तर जसं लोकांचं म्हणणं आहे तसं तो पुढे सरकत नाही किंवा त्याच्यावर नक्की काय होत नाही. आजपर्यंत हजार म्हणजे शेकडो कोटी रुपये याच्यावर खर्च झालेत, पण मोहीम काही कुठली यशस्वी झाली नाहीत, लोक यापासून त्रासात आहेत आणि त्यासाठी हे सगळा विषय आहे. पण मला असं वाटतं की इतके प्रयत्न आता जोरदारपणे चालू होतील, दीपकभाई आहेत आणि पालकमंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि सेनेचं युतीचं सरकार आहे, त्यामुळे चांगला एक डिसिजन होईल. पुन्हा कधी या शेतकऱ्यांना उपोषणाला बसायची वेळ येणार नाही अशा पद्धतीचे प्रयत्न सगळ्यांच्या मार्फत आपण करू. मी सगळे सरपंच आहेत त्या सगळ्या सरपंचांचं आणि त्या सगळ्या जनतेला या सगळ्यांना त्यांचे आभार मानतो की खरं तर या सगळ्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज आपण उपोषण सोडलं. त्यामुळे नैतिक जबाबदारी आता आमची सगळ्यांची राहिलेली आहे की त्यांना तो मार्ग दिला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की सी सी एफ साहेब असतील, आपले डी डी सी एफ असतील, तर ह्या सगळ्या लोकांनी थोडंसं लोकांशी संवादामध्ये राहिलं पाहिजे. ते जे काय गोष्टी करतात किंवा लोकांना काय अपेक्षित आहेत तर त्या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी सुसंवाद झाला पाहिजे, तो खरं तर होत नाहीये. त्यामुळे सी सी एफ साहेबांना पण आमची विनंती राहील, डी सी एफ साहेबांना पण विनंती राहील की येत्या एक दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या टचमध्ये राहा. तिथले सगळे आत्ता नव्याने निर्माण झालेले जे काही प्रश्न आहेत जुन्या दृष्टीने बघू नका, त्याच्यामध्ये काही आणि बरेचसे बदल जातात काळाप्रमाणे, तर त्या सगळ्याचा एक अभ्यास करा. आणि भाईनी सांगितल्याप्रमाणे, मनीषजीने मगाशी म्हटल्याप्रमाणे एक याच्यावर काय ठोस आपण कोरोनासारख्या आजारावर पण काहीतरी शोधून काढलेला उपाय आहे, त्यामुळे याच्यावर उपाय नाही असं होणार नाही, फक्त तितक्या आग्रहतेने त्या विषयाकडे गेलं पाहिजे, तिथलं त्याची डेप्थ ऑफ इंटेन्सिटी जी आहे ती सगळं विचारात घेतली पाहिजे. आणि मला वाटतं पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली हा सगळा प्रश्न पुढच्या काही कालामध्ये मार्गी लागेल. बरोबर, धन्यवाद.
नक्कीच मनीषजी, पालकमंत्री साहेबांचा मेसेज तुम्ही घेऊन आलेला आहात, काय नेमकं पालकमंत्री साहेबांचा मेसेज?
खरं तर आज या सगळ्या उपोषणकर्त्यांशी पालकमंत्री महोदयांची संध्याकाळी चर्चा झाली आणि त्यांच्या ज्यावेळी रुग्णालयात त्यांना न्या न्यावं लागलं तेव्हा ते खरंच अस्वस्थ झाले होते, परंतु महत्त्वाच्या बैठकीसाठी त्यांना मुंबईत जात होते, प्रवासात होते आणि म्हणून त्यांना परत वेळेत इथे पोहोचणं शक्य नव्हतं. त्यांनी तात्काळ त्यांच्याशी संवाद साधून त्यांना सांगितलं की मी माझ्या वतीने माझे प्रतिनिधी तिथे पाठवतो आहे, तुम्ही उपोषण आज सोडा, तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ते पुढे मार्गी लावण्याची माझी जबाबदारी आहे. वनमंत्री महोदयांशी मी स्वतः चर्चा करतो, तिथल्या वरिष्ठ पातळीवर जी मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित करण्याची आवश्यकता आहे ती बैठक आयोजित करू, तुम्हाला इथल्या सरपंच आणि इथल्या प्रतिनिधींना तिथे घेऊन जाऊ आणि तिथे तुमच्या समक्ष चर्चा करू. आणि हे करत असताना इथले स्थानिक प्रतिनिधी म्हणून आदरणीय दीपकभाईंना सुद्धा त्या ठिकाणी आपण सगळेजण निमंत्रित करू. इथले स्थानिक जे डी एफ ओ असतील, सी सी एफ असतील, या सगळ्याच अधिकाऱ्यांना सुद्धा त्यावेळी आणि जो अहवाल आहे या सगळ्या प्रक्रियेसंदर्भातला तो सुद्धा आपण त्या ठिकाणी पुढच्या आठवड्याभरामध्ये मंत्रालय स्तरावर पोहोचेल याच्या संदर्भातला पाठपुरावा सुद्धा आपण करून घेऊ. आणि जो अजून एक प्रश्न इथल्या स्थानिक उपोषणकर्त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेला होता की या भागाला स्वतः मंत्री महोदयांनी भेट द्यावी, तर याच्या संदर्भातलं नियोजन सुद्धा उद्याच्या आठवडा पंधरा दिवसामध्ये अधिवेशन असल्यामुळे थोडा उशीर होतो आहे, परंतु अधिवेशन संपता क्षणी निश्चितपणे ह्या या भागाला भेट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि या निमित्ताने मी सगळ्या उपोषणकर्त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी त्यांच्या सगळ्या वचनावर किंवा शब्दावर विश्वास ठेवला आणि आज उपोषण मागे घेतलं. त्यामुळे त्यांनी उपोषण मागे घेतल्यामुळे ह्या प्रश्न पुढे मार्गी लावण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने आमची सगळ्यांची येते आहे आणि म्हणून त्याचा प्रामाणिकपणे जो काही आवश्यक फॉलोअप आहे तो फॉलोअप घेण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही सगळेजण घेतो आहोत.
नक्कीच भाई, मगाशी तुम्ही हत्ती पकड मोहीम राबवणार, हत्ती पकड मोहीम हा तर आपण हा मुद्दा आहे, पण जे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळते त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी अडथळा येत होते, काही सूचना आपण अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, काय?
असं आहे की हे कॉम्पन्सेशन फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत दिलं जात असलं तरी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे म्हणजे कृषी खात्याची लोकं आणि महसूलचे तलाठी हे त्याच्याशी संबंधित असल्यामुळे ताबडतोब पंचनामा फॉरेस्ट डिपार्टमेंटने करावा आणि व्हॅल्युएशनच्या संदर्भात आवश्यक ते सहकार्य ताबडतोब कृषी खात्याने द्यावं अशा मी सूचना दिल्या आहेत. त्याचंसुद्धा फॉलोअप होतो की नाही आम्ही ते बघू. आणि ज्या टॉर्च द्यायच्या आहेत आणि लाईट्स द्यायच्या आहेत त्याचीसुद्धा अंमलबजावणी येत्या आठवड्याभरामध्ये कशी करता येईल याची आम्ही काळजी घेऊ.
नक्कीच दोन हजार दोन ते दोन हजार पंचवीस तेवीस वर्ष हत्ती संघर्ष सुरू आहे आणि आता खऱ्या अर्थाने हा हत्ती संघर्ष थांबेल, हत्ती पकड मोहिमेबाबत प्रशासन पुढाकार घेईल आणि त्यासाठी आपल्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जी आज एक एकी दाखवलेली आहे निश्चित ही इथल्या शेतकऱ्यांसाठी समाधानकारक आहे. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.